लोकशाहीच्या अंगणी आज उत्सव सोहळा, सण दिवाळी सजून श्वास सुखासी मोकळा. संविधानी जरा देख हक्क कर्तव्य मानवा, अधिकार ते लेऊन भविष्य भारती घडवा. देश माझा मी तयाचा, नागरिक तो सुजाण, सूज्ञ जाणिवा ठेवून योग्य निवड प्रधान. नको चिंता नोकरीची, सुटी मिळे अनायास, फक्त लावूया मोहर अवघे विना सायास. वृद्ध ज्येष्ठांची काळजी, साक्ष नियमी धोरण, मत द्यावे घरातुनी बांधू हक्काचे तोरण. जणू लगीन की सदनी, ऐक रे मतदार राजा, चोख हिरे ते निवडून लबाडासी पाणी पाजा. माजी आजी सत्ताधीशा, सांग ठणकावून आता, चूक बरोबर कर्तव्यासी मी ठरेन खरा दाता. जाग जाग रे मतदारा, तुझ्या हाती आहे एक्का, नाही शांतता ही बरी, शिक्क्यातून वाढे टक्का. जागृतीच्या रणांगणी मायभूमीस मतदान, मी देशाचा शिल्पकार, सुयोग्यासी सत्ता प्रदान.
ये पुढे ये पुढे मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.